टोल प्लाझावर थांबावे नाही लागणार, सॅटेलाइटद्वारे होणार टोल वसुली. राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या टोल केंद्रांवर आता थांबायची गरज नसणार. सरकार लवकरच टोल भरण्यासंदर्भामध्ये वार्षिक पास योजना जारी करण्याचा विचार करत आहे. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी या संदर्भातले विधान केले आहे. वार्षिक पास योजना लागू केल्यास प्रवाशांचा बराचसा वेळ वाचू शकणार आहे. सध्याला फास्टॅग असणाऱ्यांनाही टोल केंद्रावर रांगेमध्ये बराच वेळ थांबावं लागत आहे. ही समस्या लक्षात घेऊन केंद्रीय मंत्र्यांनी वार्षिक पास योजना आणण्याचा विचार चालवला आहे. काही महामार्गांवर सॅटेलाइट आधारित टोल व्यवस्था प्राथमिक तत्वावर चाचणी केली जात आहे. एकदा का याला अंतिम स्वरूप मिळालं की देशभरामधील महामार्गावर राबवली जाणार आहे. दोन हजार चोवीसच्या सुरुवातीपर्यंत पाहता देशभरामध्ये राष्ट्रीय महामार्गावर अंदाजे एक हजार चाळीस टोल प्लाझा कार्यरत आहेत. या एकंदर महामार्गाचे किलोमीटरमध्ये लांबी पाहता एक लाख सेहेचाळीस हजार एकशे पंचेचाळीस किलोमीटर इतकी नोंदली जात आहे. विविध वाहनांच्या टोलरूपी करामधून भारताला सत्तर हजार कोटी रुपये दोन हजार चोवीस मध्ये मिळाले आहेत. मागच्या आर्थिक वर्षाच्या तुलनेमध्ये वर्षाच्या आधारावर पाहता टोल वसुलीमध्ये चौतीस टक्के इतकी वाढ झाली आहे. दोन हजार एकोणीस नंतरच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये टोल वसुलीमध्ये अडीच पट वाढ झालेली आहे. दोन हजार अठरा एकोणीस मध्ये पंचवीस हजार एकशे चोपन्न कोटी रुपये टोल रूपामध्ये भारताला मिळाला होता. याच पद्धतीने वाढ होत राहिल्यास दोन हजार एकोणतीस तीस वर्षामध्ये टोल रूपातून वसुली एक लाख तीस हजार कोटी रुपयांचा आकडाही पार होऊ शकतो असा अंदाज आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जवळपास एकशे चौसष्ट टोल केंद्रांची नव्याने स्थापना करण्यात आली. राष्ट्रीय महामार्ग आणि एक्सप्रेसवेवर टोल कर प्राप्त करण्यासाठी फास्टॅग लागू केल्यानंतर मार्गावर मोठ्या वाहनांची संख्या दिसून येऊ लागली आहे. ही समस्या लक्षात घेऊन सरकारने वर्षाची पास योजना आणण्याचा विचार केला आहे. सध्याला घरोंदा, चौऱ्यासी, नेमिली आणि द्वारका एक्सप्रेसवर ऍडव्हान्स टोल व्यवस्था लागू करण्यात आली आहे. या ठिकाणी ऑटोमॅटिक नंबर प्लेट रिकग्निशन लागू केलेले आहे. परिणामी या मार्गावरील वाहनधारकांना न थांबता टोल केंद्रावरून सरळपणे जाणे सोयीचे ठरत आहे. या दरम्यान वाहनधारकांच्या खिशामधून टोलचे शुल्कही कापले जात आहे. महामार्गावर टोल प्लाझाच्या आधी सर्व ठिकाणी टोलचे शुल्क किती आहे याचा फलक लावण्यात आलेला आहे. त्यामुळे वाहनधारकांची सोय झालेली आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या संकेतस्थळावरही टोल शुल्काबाबतची माहिती दिलेली आहे. टोल शुल्कामध्ये वाढ करण्यात आल्यास किंवा करण्यात येणार असल्यास त्या संबंधीची माहिती वृत्तपत्र आणि इतर प्रकाशकांच्या माध्यमातून दिली जात असल्याचेही गडकरी यांनी म्हटलं आहे.
टोल शुल्क आकारण्याची व्यवस्था ही पूर्णपणे पारदर्शक असल्याचंही केंद्रीय मंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. देशातील एकूण तीनशे पंचवीस राष्ट्रीय महामार्गावर ॲडव्हान्स ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम लागू केली आहे. या अंतर्गत पाहता एकंदर वीस हजार किलोमीटरचा मार्ग सिस्टीम अंतर्गत कार्यरत झालेला आहे. चार किंवा त्यापेक्षा अधिक पदरी महामार्गावर ही सिस्टीम लागू करण्याचा प्रयत्न सुरू आहे. सॅटेलाइट आधारित टोल व्यवस्था करण्याचे प्रयोजन असून याकरिता अजूनही बराच कालावधी लागू शकतो, असेही सूतोवाच केंद्रीय मंत्र्यांनी करून ठेवले आहेत. या योजनेकरिता अतिरिक्त सॅटेलाइटची गरज लागणार आहे. यांच्या विना वाहनांची प्रत्यक्ष नोंदणी करणं शक्य होणार नाही. तेव्हा या प्रकल्पावर सध्याला तरी विचार सुरू आहे. वर उल्लेख केल्याप्रमाणे सरकार वार्षिक टोल पास आणण्याचा विचार करत असून तसे झाल्यास अनेक वाहनधारकांची मोठी सोय होणार आहे. तसेच त्यांना विनाथांबा टोल प्लाझावरून प्रवास करणे हे शक्य होणार आहे.